हाय नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी बनवायची ही पुरणपोळीची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे कुकरमध्ये गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये अर्धा किलो डाळ घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून दोन तास भिजवून घेतली. तर हा डबा कुकरमध्ये ठेवून घेतला आणि यामध्ये एक मोठा ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि डाळीमध्ये घालूया एक छोटा चमचा हळद. हळदीमुळे छान कलर येतो पुरणाला. एक छोटा चमचा तेल, तेलामुळे डाळ मऊसूत शिजते. तर इथे मी कुकर लावून घेतला आहे. एक चार शिट्ट्या होईपर्यंत कणिक भिजून घेऊया. तर इथे मी पीठ घेतलं आहे गव्हाचं. तर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि दोन पळी तेल घालून घ्यायचं. तेलामुळे आपल्या पोळ्या अशा छान लुसलुशीत होतात. तर हे तेल आपण सर्व पिठाला चोळून घेऊया आणि आता थोडं थोडं पाणी घालत सैलसर अशी ही कणिक मळून घ्यायची. रेग्युलर चपातीसाठी आपण जशी कणिक मळतो त्यापेक्षा ही कणिक जरा सैल मळायची, त्यामुळे छान अशा पुरणपोळ्या होतात. तर अशा पद्धतीने छान अशी ही कणिक मळून घ्यायची. तर पीठ भिजवून झालेलं आहे. यावर आपण अजून थोडंसं तेल लावून व्यवस्थित मळून घेऊया. तर हे पीठ छान असं व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. यावर आपण झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनटं साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पुरण तयार करून घेऊ. तर तोपर्यंत इथे आपलं कुकरही थंड झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी डाळ ही मऊसूत शिजलेली आहे. तर आपल्याला आता ह्या डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे मी चाळणी घेतली आहे पुरणाची, त्यामध्ये ही डाळ टाकून हे पाणी सर्व काढून घेतलं आहे. तर हे बघा, पूर्ण पाणी निथळून घेतलं आहे आणि याचीच आपण कटाची आमटी बनवतो. तर इथे गूळ घेतला आहे. तर चाकूने आपण हा गूळ बारीक करून घेऊ. तर मी इथे पाचशे ग्राम डाळ घेतली होती, तर चारशे ग्राम मी गूळ घेतला आहे आणि हा गूळ डाळीमध्ये घालून घेऊया. इथे गॅसवर मी एक कढाई ठेवून घेतली आहे आणि त्यामध्ये डाळ आणि गूळ हे मिश्रण कढाईमध्ये घालून घेतलं आणि याला आपण आता चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घेऊया. त्यामुळे आपलं पुरण लवकर बनेल. आणि आता यामध्ये घालूया थोडंसं तूप. तुपामुळे छान अशी पुरण मऊसूत राहतं. तर गूळ टाकल्यानंतर पुरण आपलं थोडंसं अगोदर पातळ होतं. तर याला आपल्याला सतत असं घट्टसर होईपर्यंत हलवत राहायचं आहे.
तर दहा पंधरा मिनटं झालीत, बघा पुरण छान असं घट्ट झालं आहे. आणि हा चमचा रवून बघायचा, जर तो उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण तयार झालं आहे. यानंतर यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर घालून व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघा आपलं छान असं व्यवस्थित पुरण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करू. तर आपल्याला आता हे पुरण गाळून घ्यायचं आहे. मी हे पुरण गाळायच्या गाळणीमध्ये काढून घेते आहे आणि हे गरम असतानाच आपल्याला अशा पद्धतीने हे पुरण गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तुम्ही त्यातूनही काढू शकता. तुम्ही पाहू शकता छान असं पुरण तयार आहे. शक्यतो पुरण आणि कणिक एकसारखी असावी, त्यामुळे आपल्या पुरणपोळ्या फुटत नाही. आणि आता बोटाच्या साहाय्याने छान अशी वाटी बनवून घ्यायची. आपण जेवढा कणकेचा गोळा घेतला आहे त्याच आकाराचा आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने भरून व्यवस्थित हे वरचं टोक दुमडून असं बंद करून घ्यायचं आणि परत एकदा पिठी लावून आपण थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं. तर आता अशा हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायला सुरुवात करायची आणि फिरवत फिरवत ही पोळी छान अशी एकसारखी लाटून घ्यायची आहे. अधूनमधून तुम्ही पीठही लावू शकता. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशी ही पोळी तयार करायची आहे. तर बघू शकता तुम्ही छान अशी ही पोळी आपली एकसारखी सगळी सगळ्या बाजूनी तयार झाली आहे. तर इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की एक थोडंसं तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आणि यावर टाकूयात पोळी, थोडंसं साजूक तूप आणि थोडासा कलर चेंज झाल्याच्या नंतर ही पोळी पलटून घ्यायची आहे. तर दोन्हीही साईडने हलक्या हाताने अशी पलटत ही पोळी भाजून घ्यायची. तर दोन्ही साईडने छान असं तूप लावून भाजून घ्यायची आणि पाहू शकता तुम्ही पोळी छान अशी फुगलेली आहे आणि लुसलुशीतही झालेली आहे. तर आता आपण ह्या पोळीला छान असं फोल्ड करून ताटामध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पोळ्या बनवून घेऊयात. तर पाहिलं तुम्ही किती छान सोप्या पद्धतीने पुरणपोळ्या होतात. तर ह्या ट्रिक तुम्ही वापरून नक्की एकदा पुरणपोळ्या बनवून बघा. तर तुम्ही ही पुरणपोळीची रेसिपी नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने पुरणपोळी बनवून बघा, खूप छान लुसलुसीत होते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी पुरणपोळीची? तर ही पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.